नमस्कार मंडळी, तर अंबरनाथमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे VRS मराठीतर्फे. तर लक्ष्मीनगरमध्ये आपण आलेलो आहोत. तर इथल्या तरुण पिढीच्या मनात इथल्या नगरपरिषदेच्या ज्या निवडणुका आलेत त्याबद्दल त्यांचं काय मत आहे किंवा त्यांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेऊया. चला तर मग नमस्कार दादा, की तुमचं नाव काय?
माझं नाव अक्षय कुलकर्णी.
अच्छा,
सर्वप्रथम इथे राहणाऱ्या लोकांमध्ये जे यंग पिढी आहे त्यामध्ये ग्राउंडची एक आम्हाला मोठी समस्या आहे.
हां
त्या पोरांना लोक इथं क्रिकेट खेळतात जास्त मुलं, त्यांना ग्राउंड एक नाही आहे, एकच ग्राउंड आहे आमचं गावदेवी मैदानात.
हां
तिकडे आम्हाला खेळायला मिळत नाही कारण भरपूर लोक खेळतात. ती एक महत्त्वाची समस्या आहे. आणि ड्रेनेजचं काम असेल, गटराचं काम असेल, त्या बेसिक बेसिक समस्या आहेत, त्या काय अजून सॉल्व्ह झालेल्या नाही आहेत.
हां. तर अजून तुम्हाला काय वाटतं, अजून काय समस्या आहेत घरी वगैरे पाण्याच्या वगैरे कसं काय?
हा, इथं पाणी टंचाई असते, कधी पाणी येतं कधी नाही येत. शुक्रवारचे प्रॉब्लेम असतात. अजून इथं ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम आहेत. पावसाळ्यामध्ये बऱ्याच आपले ड्रेनेज सिस्टीमची कामं बरीच बाकी आहेत.
हां
तसेच इतर प्रकारामध्ये अजून पाहायला गेलं तर गल्लीमध्ये लाईटचे प्रॉब्लेम आहेत, पथदिवे कमी आहेत.
हां,
तर त्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या, आणि आपलं आरोग्य विभाग याच्याकडे, आरोग्य विभाग आपल्या इथे जवळपास सरकारी हॉस्पिटल नाही कुठे.
नाही,
आम्हाला कुठे जर कोणाला घेऊन जायचं तर पलीकडे छाया हॉस्पिटल, तिकडे पण कधी होत नाही कामं तर सेंटरला जायला लागतं.
नाही, सेंटरमध्ये न्यावं लागतं.
अच्छा,
त्यामुळे पूर्वेकडील विभागात एक आरोग्य समस्याची प्रचंड गंभीर समस्या आहे, तर त्याकडे लक्ष द्यावं प्रशासनाने.
गंभीर समस्या आहे.
बाकी उमेदवार तर नेहमी सुशिक्षित असावे, आपल्या प्रभागाचा विकास करणारे असावे, हेच आमचं प्राथमिक उद्दिष्ट आहे.
तर अजून तुम्हाला काय म्हणायचं आहे दादा तुम्हाला?
आणि नाही, आम्हाला हे की अंबरनाथमध्ये अजून रस्ते किती वर्ष झाले अजून रस्ते खड्डामुक्त नाही झालेले आहेत.
हां,
आता कालच प्रकार झालेला तुम्ही बघितलेला आहे की काल पण ॲक्सिडेंट झाला आपल्या इकडे.
अच्छा
तर हे प्रकार वारंवार होत आहेत. तर आमचं असं की प्रशासनाने फक्त रस्त्याकडे चांगलं लक्ष द्यावं, कारण एक पावसाळा आला की जो बनवलेला रस्ता पण निघून जातो लगेच, तर पुढच्या पावसाळ्यापर्यंत रस्ताच दिसत नाही आपल्याला.
अच्छा.
तर आमची एक ही मोठी समस्या आहे की रस्ता आणि या यंग पिढीला खेळण्यासाठी एक क्रिकेटचं ग्राउंड, फक्त ते गावदेवी मैदान नसावं की प्रत्येक विभागात पोरांना खेळायला तिथे थोडं तरी एक मैदान असावं, बस एवढीच आमची विनंती आहे.
छोटे छोटे मैदान असावे.
तर पाहिलंच मंडळी, आपल्या या तरुण पिढीचे खूप चांगले मतं मांडलेले आहेत की त्यांना खेळण्यासाठी ग्राउंडची सुविधा नाही आहे. ते एकच ग्राउंड आहे, पण इथे वेगविविध जिथे महानगरपालिकेच्या ज्या जागा आहेत तिथे ग्राउंड झाले पाहिजे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे की जेणेकरून अपघात टळतील. इथे अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि यांच्या अशा बऱ्याच समस्यांना हे तोंड देत आहे आणि त्यांच्या छोट्याशा अपेक्षा आहेत की त्या या जे कोणी आहेत उमेदवार त्यांनी पूर्ण कराव्यात. आणि खूप चांगलं सांगितलं की एक सुशिक्षित उमेदवार त्यांना लाभला पाहिजे, जेणेकरून ह्या समस्या ते समजून घेतील आणि पूर्ण करतील. पाहूया तर मग काय होते पुढे. धन्यवाद.